पहा बेटा, आपण प्रत्येक वर्षी 16 तारखेला, 16 फेब्रुवारीला हर्षवर्धन सरांचा वाढदिवस असतो आणि तो साजरा करत असतो. यावर्षी लवकर 10वी आणि 12वीचे पेपर सुरू झाल्या कारणाने आपण 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना काही इन्व्हॉल्व केलेलं नाही. ओके, त्या विद्यार्थ्यांना without involving 10th and 12th standard आपण यावर्षी छोटेखानीच जे विद्यार्थी आज उपस्थित आहेत त्यांच्या माध्यमातून हा वाढदिवस आपण साजरा करतोय. या आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व आपल्याकडचे टीचर्स, सोनिया मॅम असतील, पूजा मॅम असतील, या व्यतिरिक्त अवचार सर असतील, सुनील कोरडे सर जे सध्या ऑलरेडी बाहेर मोठ्या स्कूलवरती शिकवायला आहेत, भविष्यामध्ये तेही आपल्याकडे JOIN होतील भविष्यात, सुनील कोरडे सर असतील आणि बाकी आमचे दोन माजी विद्यार्थी, ओके, शौकत आणि आयेशा हे दोन विद्यार्थी देखील उपस्थित आहेत. तर या सर्वांचं मी अगोदर स्वागत करतो आणि आपण आज तात्काळ सगळे आपण जमा झालेला आहात आणि सरांचा वाढदिवस आपण साजरा करतोय. विलंब न करता अगोदर आपण केक कट करून घेऊया, आहे की नाही?
दोघांसाठी 2000 आणले.
विद्यार्थ्यांनी आणलेले सर ते. बस ना बेटा, बस.
फोटो व्यवस्थित घ्या.
हे पुढे पुढे सरका बेटा, सर्वांनी पुढे पुढे सरका सर.
नाही,
नाही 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 नाही, ऐका ना, आपण दोघे मिळून करू, घ्या. ओके, येस, ओके बाळांनो, सरांना मी विनंती करतो की त्यांनी अगोदर केक कट करावा. एक केक आमच्या 11वीच्या विद्यार्थ्यांनी आणलाय सरांकडून, तर एक 10वीच्या विद्यार्थ्यांनी आणलाय. सर द्या ना मॅडम. प्रत्येक वर्षी मला वाटतं आपण हे फंक्शन खाली घेत असतो आणि फार आपला दिवसभराचा कार्यक्रम या दिवशी चालतो. आपण त्याच दिवशी आपल्या क्लासची गॅदरिंगही घेत असतो, पण यावर्षी पेपर 12वी आणि 10वीचे लवकर सुरू झाल्या कारणाने आपण हे फंक्शन टाळलं आहे. ओके, आणि विद्यार्थ्यांची फार इच्छा असते की आपण प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम साजरा करावा. सर राहू द्या ना, फॅन लावा बाळा, पुढचा फॅन लावा,
दोन्ही फॅन लावले सर.
पुढचे पूर्ण लाईट्स पण टाका सर.
तोच घ्या. Thank you.
काय करा, रील घ्या.
ओके, नाही. सर, कापा, खाऊ नका. हा? नाही, मी केक दोनच दिवस झाले माझी तब्येत सुधारून. पण खूप छान केक बनवलाय. या ना, या मुलींना या. त्यांनाही बसायला चेअर द्या बाळा. शौकत, त्यांना चेअर द्या. त्यांना चेअर द्या. त्यांना बसायला घ्या ना, चेअर घ्या ना. आणखी थोडे सर बसा ना, चेअर घ्या. काय? चेअर घ्या. तर बाळानो, तुमच्या मला खाऊ नका घालू तुम्ही पण. Thank you. Thank you. Me cake नाही खात. मॅडमला केक खाऊ घालतो बाळानो. मॅडम फार खादाड आहेत. मॅडमला जर आपण केक खाऊ घातला नाही तर संध्याकाळी मला लाटणं बेलणं.